महाराजे यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य समाजबांधव या ठिकाणी आलेले आहेत. तद्वतच यशवंत सैनिक देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी आलेले आहेत. यशवंत सेनेच्या महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षा सन्माननीय सौ ललिता पुजारी मॅडम या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आमचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री तम्मा शिरोले साहेब आहेत. आमच्या यशवंत सेनेचे वरिष्ठ नेते माननीय श्री बाळासाहेब मोठे आहेत. आमच्या यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव सन्माननीय श्री संजय काळे साहेब आहेत. त्याचबरोबर यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय राजेजी तांबे साहेब आणि स्वतः अशोक पांढरे, हे पांढरे म्हणजे भावकी आहे आमची, हे देखील म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सातत्याने येत असतात. अशोक पांढरे देखील या ठिकाणी यशवंत सेनेचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. यांच्या आजच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासंदर्भातल्या काय भावना आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मी सर्वप्रथम जातोय माननीय सौ ललिता पुजारी मॅडम यांच्याकडं. मॅडम, तुम्ही राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी दरवर्षी येता, या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी किल्ले वाफगाव या ठिकाणी भेट देता, आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय पाहायला मिळतं? तुम्ही या इतिहासापासून काय शिकला किंवा समाजानं महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या दैदिप्यमान तेजस्वी इतिहासापासून काय प्रेरणा घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आज 6 जानेवारी महाराजा यशवंतराव होळकरांचा जो राज्याभिषेक सोहळा आहे, मी गेली 2 वर्ष झाले येते. इथं सांगण्याचा एकच उद्देश आहे की प्रत्येकानं इथं कुठलंही राजकीय स्टेज नाही, कुठलंही राजकीय निमंत्रण नाही, कुठलंही राजकीय इथं वलय नाही, तरी देखील ज्याला खरोखरच आत्मीयता आहे, महाराजांच्याबद्दल आत्मीयता आहे, अहिल्यादेवींच्याबद्दल आत्मीयता आहे आणि समाजाबद्दल आत्मीयता आहे, तो व्यक्ती इथं न बोलवता देखील येऊ शकतो. आणि आल्यानंतर इथं कुठल्याही मान पान सन्मानाची अपेक्षा न करता जी इथं तळमळ दाखवतो, अशा पद्धतीनं असंख्य बहुजनांनी ही अशी तळमळ दाखवली पाहिजे असं वाटतंय पांढरेसाहेब. कारण भरपूर समाज आहे आपला, तो त्या समाजातील फार कमी इथं लोकं येत आहेत, ती कमतरता जाणवते आणि फार कमी लोकं आहेत, ती अजून वाढली पाहिजेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आपण जी शिकवण आहे, जी महाराजा यशवंतराव होळकरांची जी शिकवण होती, ती शिकवण आपण आचरणात आणली पाहिजे. फक्त इतिहास वाचला नाही पाहिजे, तर तो पुढं आत्मसात केला पाहिजे, एवढंच सांगते. आणि अहिल्यादेवींना आणि महाराजा
महाराजा यशवंतराव होळकर यांनी शून्यातून विश्वनिर्मिती केली, म्हणजे ते सिंहासनावरती बसले, स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला त्यांनी. त्यांच्यापासून आपण राज्यकर्ती जमात बनण्यासाठी काय प्रेरणा घेतली पाहिजे?
आपण एकतर पहिल्यांदा आता सध्या हा आपण एकत्र येतो, हा धनगर समाज बांधव म्हणून एकत्र येतो, तर महाराजा यशवंतराव होळकरांनी जसं असंख्य जाती धर्मांना एकत्र करून जी लढाई जिंकली, तशीच त्याच पद्धतीनं भूषणराजे होळकरांनी जी पद्धत लावलेली आहे की असंख्य असंख्य समाजाला, जातीला एकत्र करायची पद्धत आहे. असं आपण सर्व धर्म सगळ्याच्या लोकांना घेऊन आपण ही लढा पुढे जिंकला पाहिजे असं मला वाटते.
निश्चितच. तर सर्वांना एकत्रित घेऊन हे राष्ट्र उभारणीचं काम आपण पुढं नेलं पाहिजे आणि ही त्यांच्या इतिहासातून आपण शिकवण जे आहे ते आपल्या आयुष्यामध्ये आचरणात आणली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. बाळासाहेब मोठे यशवंत सेनेचे वरिष्ठ नेते आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया घेणार आहोत. मोठे साहेब, काय सांगाल, आज राज्याभिषेक दिन सोहळा या ठिकाणी साजरा होतोय, आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांच्या अनुयायांनी काय बोध घेतला पाहिजे त्यांच्यापासून?
आज यशवंतराव होळकरांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि यशवंत सेना ही महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं काम करते, आजच आमचे सरसेनापती माधवभाऊजी यांनी जाहीर केले की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी उमेदवार देणार आहोत. तर खरोखरच यशवंत सेना ही महाराष्ट्रात पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रभर फिरत आहे. एकदम जबरदस्त महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे आणि कुठलाच पक्ष आपल्याला काही देणार नाही याची आम्हाला जाणीव आहे, म्हणून आम्ही त्यांना भीक मागत नाही आहे. त्यांच्यावरच वेळ आली पाहिजे आमच्याकडे भीक मागण्याची, अशा पद्धतीने आम्ही महाराष्ट्रभर काम करणार आहोत आणि जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढंच यावेळी मी सांगतो.
निश्चितच. तर हे होते मोठे साहेब, यांनी सांगितलं की तुम्ही तिकीट मागणारे बनू नका तर तिकीट देणारे बना, उमेदवाऱ्या मागणारे बनू नका तर उमेदवाऱ्या देणारे बना. आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यशवंत सेना ही कामगिरी केल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय श्री राजेश तांबे साहेब या ठिकाणी उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे राजेश तांबे साहेब यांनी 3 डिसेंबरला नुकताच जो जंगी जयंती उत्सव सोहळा कोल्हापूरमध्ये आयोजित केला होता तो संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. संपूर्ण कोल्हापूर शहर त्यांनी सजवलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाची चर्चा होती, जयंती उत्सव सोहळ्याची चर्चा होती. आज देखील ते या ठिकाणी किल्ले वाफगावला आपल्या सर्व सवंगड्यांसह आलेले आहेत. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांचे ते वारसदार आहेत. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांचे ते सच्चे अनुयायी आहेत. आज देखील त्यांनी राजे भूषणसिंह होळकर यांचा सत्कार करण्यासाठी अशोक भाऊ ते कुऱ्हाडानं धनगरी वेशभूषेमध्ये महाराजे यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्याचं औचित्य साधून आपल्या राजे भूषणसिंह होळकर यांचा सत्कार करण्याचा त्यांनी चंग बांधलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी ही फरशी कुऱ्हाड धनगरी वेश म्हणजे धनगरी वेशभूषेमध्ये राजे भूषणसिंह होळकर यांचा सत्कार करण्याचा मनोदय व्यक्त केला आणि त्यानुसार ते या ठिकाणी ही कुऱ्हाड आणि घोंगडी ते घेऊन आलेले आहेत. मी तांबे साहेबांना विचारतो की साहेब, तुम्ही आम्हाला सांगा की आज महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा होतोय, की यशवंत सैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
जय मल्हार. ब्रिटिशांना सळोगी पळो करणारा राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांची आज राज्याभिषेक दिन, त्यानिमित्त सर्व महाराष्ट्रातील सर्व बांधवांना, धनगर बांधवांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर गेल्या 3 वर्षापासून आम्ही पुणे येथील वाफगावमध्ये हा सोहळा याची देहा याची डोळा बघण्यासाठी कोल्हापूर त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण आमची टीम मोठ्या संख्येने उपस्थित असते. त्याच पद्धतीने ह्या वर्षीसुद्धा आम्ही खूप मोठ्या संख्येनं इथं उपस्थित झालेलो आहोत. राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांचा जर इतिहास पाहिला तर खूप फार मोठा दिव्यत्वात आहे. त्यांनी इंग्रजांचा सलग 18 वेळा पराजय करून आणि स्वतःचं राज्य गेलेलं स्वतः मिळवून स्वतःचा राज्याभिषेक करून घेणारा शिवाजी महाराजांनंतरचा तर एकमेव राजा आहे. त्यांनी आपल्या भावाचा जो शनिवारवाड्यात वध झाला, हत्तीच्या पायाखाली दिलं, त्याचा बदला म्हणून पेशव्यांना तिथं हरवलं आणि सर्वच शिंदेशाही नस्तमोहन नामूद केली आणि सार्वभौम राजा हा महाराजा यशवंतराव होळकर बनला. याचा आम्हाला फार अभिमान आहे आणि तो अभिमान संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजाला असावा आणि प्रत्येकाने हा कार्यक्रम, हा सोहळा पाहण्यासाठी प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, एवढं मी सांगतो या सोहळ्याच्या निमित्त.
या सोहळ्यापासून किंवा आजच्या राज्याभिषेक दिन सोहळ्याकडून आपल्या समाज बांधवांनी काय शिकलं पाहिजे? महाराजा यशवंतराव होळकर यांनी शून्यातून विश्वनिर्मिती केली, त्यांच्याकडून प्रखर राष्ट्रभक्ती आपण शिकली पाहिजे. स्वाभिमानी बाणा जो आहे तो कसा असला पाहिजे हे आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. समाजानं काय आदर्श घेतला पाहिजे या दिनाचं औचित्य साधून?
आपण हारलो कसं आणि जे हार जी झालेले आहे त्याचं परिवर्तन आपल्या जिंकण्यात कसं करायचं हे जर शिकायचं असेल तर ते महाराजा यशवंतराव होळकरांच्याकडून. ह्या भूमीत येऊन प्रत्येकानं हे शिकलं पाहिजे, आपण शून्यातनं सुरुवात करून कसं जिंकलं पाहिजे आणि आपली पूर्ण पताका पूर्ण महाराष्ट्र भारतभर कसं कशी पसरवावी. त्यावेळेसची युद्ध वेगळी होती, आत्ताची युद्ध वेगळी आहेत. आत्ताची युद्ध म्हणजे तुम्ही विधानसभेत गेलं पाहिजे, राज्यसभेत गेलं पाहिजे, लोकसभेत गेलं पाहिजे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी लोकसभा निवडणूक लढायला पाहिजे, विधानसभा निवडणूक लढायला पाहिजे. जिंकणं हारणं हा नंतरचा आहे, पहिला रणांगणात उभा राहायला पहिला शिकलं पाहिजे. हे महाराज यशवंतराव होळकरांनी आपल्याला शिकवलं आहे.
महाराजा यशवंतराव होळकर यांनी हे शिकवलेलं आहे की रणांगणामध्ये कसं उभं राहावं, स्वाभिमानानं कसं जगावं आणि शून्यातून कसं विश्व निर्माण करावं हे त्यांनी शिकवलेलं आहे. आणि आपल्या समाज बांधवांनी येणाऱ्या निवडणुकांच्यामध्ये सभागृहातलं संख्याबळ वाढवून त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन केलं पाहिजे असं या ठिकाणी राजेश तांबे साहेब यांनी सांगितलं आहे. धन्यवाद तांबे साहेब, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. या ठिकाणी माननीय श्री अशोक पांढरे साहेब आहेत. पांढरे साहेब यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात, कारण ते त्या सरदार घराण्याचे, पांढरे घराण्याचे जे सरदार घराणे आहे त्याचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. राजांनी त्यांना देखील एक पत्र पाठवलं होतं. काय सांगाल तुम्ही? बोला, कसं सोडा, काय वाटतंय तुम्हाला आजचा हा सगळा राज्य सोहळा?
हा भरपूर मोठा अभिमान आहे, आणि ह्या अभिमानामुळं काय बोलावं हे सुचतच नाही. पण अभिमान म्हणजे ना छाती उंचावली गेली, त्यामुळे आनंदाच्या भरात मी थोड्या वेळाने बोलतो.
हां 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 ठीक आहे. तर हे होते माननीय श्री अशोक पांढरे साहेब यांनी सांगितलेलं आहे की आज आनंद व्यक्त करण्याचा दिवस आहे, अभिमान जागवण्याचा दिवस आहे, अभिमान व्यक्त करण्याचा, आणि त्यांनी तो तशा पद्धतीनं या ठिकाणी आपला आनंद आणि अभिमान जो आहे तो व्यक्त केलेला आहे. आपण सर्वांनी देखील आजच्या राज्याभिषेक दिन सोहळ्याचा हा आनंदोत्सव व्यक्त करावा, अभिमान व्यक्त करावा अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो आणि इथेच थांबतो. किल्ले वाफगावहून कॅमेरामन डॉक्टर संदीप हजारे यांच्यासह अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.